उघड्यावर मांस विक्री केल्यास 1000 रुपये बसणार दंड, महानगरपालिकेचे अतिरिक्त आयुक्त प्रियंका राजपूत यांची माहिती. जालना शहरात उघड्यावर मांस विक्री केल्यास, जाळल्यास, उघड्यावर लघुशंका केल्यास नागरिकांना बसणार दंड, अतिरिक्त आयुक्त प्रियंका राजपूत यांची माहिती. जालना शहरातील महानगरपालिका हद्दीत नागरिकांना आरोग्य धोक्यात जात असल्याने महानगरपालिकेने दंड लावणार असल्याची माहिती महानगरपालिकेचे अतिरिक्त आयुक्त प्रियंका राजपूत यांनी दिली आहे. शासन निर्णयानुसार रस्त्यावर कचरा टाकला जातो, प्लास्टिकचा वापर केला जातो, प्लास्टिक जाळला जातो. ओला आणि सुका कचरा वेगळा करून घंटागाडीत दिला पाहिजे. त्यामुळे महानगरपालिकेने आता दंडात्मक कारवाई सुरू केली आहे. यामध्ये 12 प्रकारचे नियम लागू केलेले आहे. सार्वजनिक ठिकाणी रस्त्यावर घाण केल्यास 150 रुपये दंड, सार्वजनिक ठिकाणी थुंकल्यास 100 रुपये दंड, उघड्यावर लघवी आणि लघुशंका केल्यास 100 रुपये दंड, उघड्यावर शौच केल्यास 500 रुपये दंड, कचरा जाळल्यास 5000 रुपये दंड, घरातून ओला व सुका कचरा वेगळा न केल्यास 50 रुपये दंड, उघड्यावर मांस विक्री केल्यास 1000 रुपये दंड, जनावरांची कत्तल केल्यास 1000 रुपये दंड, शाळा, महाविद्यालय, हॉस्पिटल या ठिकाणी कचऱ्याची विल्हेवाट न लावल्यास 500 रुपये दंड, सर्जन ठिकाणी पाणी सोडून उपद्रव केल्यास 500 रुपये दंड आकारण्यात येणार असल्याची माहिती जालना महानगरपालिकेचे अतिरिक्त आयुक्त प्रियंका राजपूत यांनी दिली आहे.
सांगून सांगून थकलो आहे की बाबा रे, असं करू नका. आपण त्यांना रिक्वेस्ट करून पण झालेली आहे. पण लोकांमध्ये अजून पण त्याबद्दल जागृती नाहीये किंवा आपण हे नाही केलं पाहिजे की असा विचार दिसत नाहीये. म्हणून नाईलाजाने आपल्याला महापालिकेला आपल्याकडे जे शासन निर्णय आहेत आणि जे कायदे आहेत त्यानुसार आपण काही ज्या गोष्टी केल्या जातात, म्हणजे रस्त्यावर सार्वजनिक ठिकाणी समजा घाण टाकली जाते किंवा थुंकलं जातं किंवा प्लास्टिकचा वापर केला जातो, प्लास्टिक जाळलं जातो. तसंच आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की MSW rules प्रमाणे आपण जो कचरा घरी किंवा दुकानात किंवा आपल्या सोसायटीमध्ये तयार होतो तो वेगवेगळा करून ओला आणि सुका असा आपण आपल्या येणाऱ्या घंटागाड्यांना दिला पाहिजे, तसा दिला जात नाही. अशा सर्व गोष्टींमुळे आपण काही दंडात्मक कारवाई करत आहोत आणि त्याप्रमाणे जवळजवळ एक 12 हे आहेत, त्या 12 प्रकरणात आपण ही दंडात्मक कारवाई योजलेली आहे.
त्यातलं एक म्हणजे रस्त्यावर जर घाण किंवा कचरा केला तर आपण 150 रुपये म्हणजे 150 रुपये दंड करतोय. सार्वजनिक ठिकाणी थुंकलं तर आपण 100 रुपये, लघवी किंवा लघुशंका केली तर 100 रुपये, उघड्यावर शौच केलं तर 500 रुपये दंड करणार आहोत. कचरा जर जाळला तर 5000 रुपये आपण दंड करणार आहोत. आणि single use plastic, thermocol bag ह्याचा आपल्याकडे खूप वापर होताना दिसतो. म्हणजे आजही आपण मार्केटमध्ये किंवा शहरात कुठेही फिरलात, साधा ब्रेड जरी घेतलात किंवा फळं घेतली, भाज्या, मिरच्या जरी घेतल्या तरी ती प्लास्टिकच्या पन्नीमध्ये, म्हणजे वेगवेगळ्या कलरचे पन्न्या येतात त्या, हिरवा, गुलाबी कलर, निळा कलर, पिवळा कलर, अशा कलरच्या छोट्या छोट्या पन्न्या येतात आणि लोकांना कळत नाहीये की त्या ज्या पन्न्या आहेत त्याच्यामुळे आपल्याकडे कचरा अजून वाढतो. तर ते सुद्धा आहे. त्याच्यासाठी 5000 जर प्रथम आपल्याला आढळल्यास, दुसऱ्या वेळी 10,000 आणि तिसऱ्या वेळी 25,000. तसंच यामध्ये प्लास्टिक कचरा व्यवस्थापन अधिनियम 1916 व राष्ट्रीय हरित लवाद कायदा 2010 यानुसार 3 महिन्याचा कारावास सुद्धा होऊ शकतो. आणि ओला आणि सुका कचरा जर घरोघरी वेगळा नाही करून दिला तर 50 रुपये आपण दंड करणार आहोत. बायोमेडिकल वेस्ट साठी 5000, उघड्यावर मांस विक्री केल्यास 1000 रुपये, अवैधरित्या जनावरांची कत्तल केल्यास 1000 रुपये, मोठ्या प्रमाणात घनकचरा निर्माण केल्यास 500 रुपये आणि सार्वजनिक ठिकाणी पाणी सोडून जर उपद्रव केला तर 500 रुपये. आणि